उपस्थित बंधूंनो, गेली एक तास जोरामध्ये आपण सर्व काही या देशाचं राजकारण आणि देशामध्ये जे काही चालू आहे तो चित्रपट आपण बघत ऐकत होतो, समजून घेत होतो. हे सर्व ऐकताना एक गोष्ट मात्र लक्षात येत होती की हा देश एका वळणावर येऊन ठेपलेला आहे. या देशामध्ये जे काही होतं आहे, होऊ घातलेलं आहे, हे जर थांबवायचं असेल, याला जर काही प्रतिबंध करायचा असेल, तो प्रतिबंध फक्त फक्त येऊ घातलेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्येच आपण करू शकतो. तुमच्या मताने तो प्रतिबंध होऊ शकतो, हे खरं सांगण्याची गरज आहे. म्हणून मी आता त्यावर भाष्य करणार नाही. तुम्हाला हे सर्व काही समजलेलं आहे, सर्व वक्त्यांनी तेच सांगितलेलं आहे. 13 मेला आपल्या या मतदारसंघामध्ये लोकसभेचा उमेदवार म्हणून, महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून माझं चिन्ह मशाल या चिन्हावर मी उभा आहे. खरं म्हणजे या ठिकाणी दुसरी बाजू पण सांगितली पाहिजे मतदारसंघाची, कुणी वक्त्यांनी सांगितली नाही. 2009 ते 14 मी खासदार असताना मी जे काय काम केलेलं आहे या मतदारसंघामध्ये ते आपल्या समोर आहे. या मतदारसंघामध्ये माझ्या कामाचा लेखाजोखा तुम्हाला सांगितला पाहिजे. दुसरी बाजू, माझ्यानंतर जो खासदार निवडला गेला, माझ्या पक्षांतरामुळे मला तुम्ही घरी बसवलं, मला बसावं लागलं, चुकी बरोबर मी आता म्हणणार नाही, परंतु गेली 10 वर्ष ज्या माणसाला निवडून दिलं तो माणूस आपल्या वाडीवर आला का, गावात आला का, दिसला का? 10 वर्ष, 10 वर्ष. पहिल्या वेळेला त्याला त्या लाटेमध्ये निवडून दिलं, 13 दिवसात खासदार झाला. तदनंतर मोदींना निवडून द्यायचं, मोदींना पंतप्रधान करायचं भावनिक केलं आणि पुन्हा शिव्या देऊन त्याच माणसाला निवडून दिलं. आता तिसरी वेळ आलेली आहे, तिसऱ्या वेळेला पुन्हा येतील, पैशाचा बाजार करतील, वेगवेगळ्या प्रकारच्या राजकीय गोष्टी करतील. याला तुम्ही भुलणार आहात का? हा माझा पहिला खऱ्या अर्थानं प्रश्न आहे. जर तुम्ही या गोष्टीला भुललात तर या साऱ्या गोष्टी ज्या आता सांगितल्यात त्याला तुम्ही मात्र बळी पडलात.
तुमच्या या बेजबाबदारपणामुळे त्या वळणावर जो देश येऊन ठेपलेला आहे त्याला तुम्ही मदत केली, हे निश्चित पुढच्या पिढ्यांना समजणार नाही, पण त्याचे साक्षीदार पुढच्या पिढ्या असतील. म्हणून मित्रांनो, हे समजून घ्या, लक्षात घ्या की ज्या मतावर या देशाचा पंतप्रधान होतो, मंत्री होतो, आमदार होतो, खासदार होतो, ते लाख मोलाचं मत ज्या पद्धतीनं आपण या वेळेला देण्याची गरज आहे ते निश्चितपणे महाविकास आघाडीच्या बाजूने द्या, देश वाचवण्यासाठी द्या, तुमच्या पुढच्या पिढ्या वाचवण्यासाठी. 10 वर्ष हा खासदार आला नाही, ज्यांनी काहीच काम केलं नाही त्यालाही पुन्हा निवडून द्यायचं नाही, त्याला देखील हद्दपार करायचं आहे. ते देखील या 13 तारखेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला करून दाखवायचंय. ते करण्यासाठी देखील सिद्ध राहा. करणार आहात की नाही? करणार आहात, तुम्ही करणार आहात हे मला माहित आहे, तुम्ही मनोमन ठरवलेलं आहे. 2009 ते 14 मी खासदार होतो, सांगितलं पाहिजे तुम्हाला. या मतदारसंघातील त्यावेळेला तर मी 300 कोटीचे रस्ते मंजूर करून आणलेच होते आदिवासी भागाचे, फक्त akole तालुक्यातले. परंतु अकोल्याच्या साम्राज्यापासून तर तेलकुड गावापर्यंत नेवाशाच्या 225 किलोमीटरचा हा जो मतदारसंघ आहे, या मतदारसंघासाठी मी 5 वर्षामध्ये रस्त्याचा मास्टर प्लॅन केला होता, विजेचा मास्टर प्लॅन केला होता, पाण्याचा मास्टर प्लॅन केला होता. या साऱ्या गोष्टी केल्या होत्या प्रशासनाच्या अनुभवावर. त्याचे नारळ, त्याचं काम आजपर्यंत चालू आहे. ते करण्यामागे खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांचाच विचार होता, यांचंच मन होतं, यांचीच बुद्धी होती, हे मी तुम्हाला या ठिकाणी सांगेन. अनेक गोष्टी आहेत. रेल्वेचा प्रश्न या मतदारसंघामध्ये ठेवलेलाच नाही, एकही ठेवला नव्हता, एकही ठेवला नव्हता. शिर्डी पासून तर कोटीपर्यंत, शहापूरपर्यंत रेल्वे व्हावी म्हणून त्याचा सर्वे असेल, बेलापूर ते परळी असेल, अनेक लोहमार्ग आहेत. नाशिक ते पुणा असेल, हा लोहमार्ग तर मंजूर केला, आता त्याला परत फाटा फोडलाय. काय फाटा फोडलाय की ते पाणी ती रेल्वे शिर्डीकडनं पुण्याला न्यायची, ती होऊ देणार नाही. पाण्याचे प्रश्न आहेत, पाण्याचे प्रश्न आहेत, शेतीचे प्रश्न आहेत. त्यावेळेला देखील स्वामीनाथन आयोग करा म्हणून आरडाओरडा करणारा खासदार म्हणूनही माझी ओळख आहे. खूप गोष्टी सांगताय, पण तुम्ही मतदाराने काय केलं हा लेखाजोखा सांगणार म्हणून मी सांगण्याचा प्रयत्न केला.
रिकाम्या हातांना काम मिळावं म्हणून आयोग स्थापन करा म्हणून युवकांच्यासाठी स्वतंत्र निधी उभारा म्हणून सांगण्याचं काम केलेलं आहे. या देशातील शेतकऱ्याला पेन्शन योजना लागू केली, हा कायदा करण्याचं काम केलेलं आहे. या देशातील शेतकऱ्याला 24 तास वीज मोफत मिळाली पाहिजे हे सांगण्याचं काम केलेलं आहे. हे केलं 5 वर्षामध्ये, परंतु त्यावेळेला सोशल मीडिया एवढा प्रभावी नव्हता. वर्तमानपत्रात बातम्या आल्या तेवढ्याच बातम्या आम्ही आमच्या कामात जाती जमातीच्या बाबतीत 5 वर्ष या देशातील साऱ्या साक्षी काढायचं काम केलं. जाती जमातीच्या या देशामध्ये मग त्या राष्ट्रीयकृत बँका असतील, या देशातील सर्व सरकार असतील, राज्य सरकार असतील, या केंद्र शासनाचे सर्व डिपार्टमेंट असतील, या सर्वांच्या साक्षी काढण्यामध्ये पुढे फक्त एकच माणूस होता. माझ्या मागे आजही केंद्रीय मंत्रिमंडळाचे 4-5 मंत्री आहेत, 4-5 राज्यपाल या देशामध्ये, ते माझ्याबरोबर होते, पण आपला माणूस पुढे होता हे मी स्वाभिमानानं तुम्हाला या ठिकाणी सांगतो. गेले म्हणून सांगतो, तुम्हाला दुसरंही सांगतो, या देशामध्ये 550 खासदार आहेत, 6वा नंबर माझा आला प्रश्न विचारण्यामध्ये. पहिल्या दिवसापासून सुरुवात केली, शेवटपर्यंत प्रश्न विचारत होतो आणि मंत्र्यांना हैराण करत होतो. तो आपला माणूस आहे. आणि म्हणून हे तर केलं, पण खूप राहिलेलं आहे, ते करायचं आहे. सुतवाच केलं, अमितनी सांगितलं ते खरं आहे की हा आमचा मतदारसंघ जो पर्यटनाच्या दृष्टीनं इतका उत्तुंग स्तराचा आहे. मी नेहमी सांगत आलेलो आहे की काश्मीर, मी काश्मीरला अनेक वेळा गेलो सभा मिटिंगच्या म्हणजे या पार्लमेंटरी कमिटीच्या माध्यमातून. मी म्हणतो इथे काहीच नाही असं मी सर्वांना ते खासदारांना म्हणायचो, पण या akole भागामध्ये प्रति काश्मीरपेक्षा जास्त काही होऊ शकेल. आज मुंबईची जनता फक्त लोणावळा तिकडं तिकडंच फिरत असती, लोणावळ्याला काय आहे, सर्व काही या इथे आहे. हे पोटॅन्शियल आपल्याला इथे निर्माण करायचं आहे. फक्त महामार्गाने मग तोलारखिंड फोडून असेल, घाटनदेवी असेल, किंवा हा आपल्याला महामार्ग जो रस्ता करायचा आहे तो देखील असेल, गेवराईपर्यंतचा शहापूर असेल किंवा आमचा तो, हे अशा अनेक गोष्टीतून आपल्याला करायचे आहे. हे सगळं जर करायचं असेल तर त्यासाठी लोकसभेमध्ये जाण्याची गरज आहे आणि तुम्हाला पाठवून देण्याची गरज आहे. हे तर करणारच आहेत, परंतु आरक्षणावर जर कोणी जर बात केली तोडण्याची आणि संपवण्याची, त्या दिल्लीमध्ये त्यांचा भेद करण्याची जबाबदारी आणि ताकद माझ्यात आहे, तिथे पण जाण्याची गरज आहे.
या सर्व गोष्टींचा विचार करा आणि आपला माणूस दिल्लीला पाठवा हे खऱ्या अर्थानं आपल्याला सांगितलं पाहिजे. वेळ खूप झालेला आहे, 10च्या आत ही सभा संपवायची असते आणि म्हणून मी आपल्या सर्वांना या ठिकाणी नम्र विनंती करतो, फक्त फक्त येणाऱ्या या 13 मेच्या तारखेला आपल्या माणसाला दिल्लीला पाठवण्यासाठी फक्त फक्त तुम्हा सगळ्यांना बसलेल्या सगळ्यांना बांधवांना विनंती करतो की फक्त फक्त तुम्ही ही मशाल घराघरामध्ये पोहोचवा, हे चिन्ह घराघरामध्ये समजून सांगा. 8 दिवस फक्त तुम्ही त्रास घ्या, माझ्यासाठी कष्ट घ्या, महाविकास आघाडीसाठी कष्ट घ्या. मी खासदार झालो तर नाव कुणाचं होणार आहे? हात बळकट कुणाचे होणार आहे? आदरणीय शरद पवार साहेबांचे होणार आहे, आदरणीय उद्धव साहेबांचे होणार आहे, आदरणीय सोनिया गांधी, राजीव गांधींचे होणार आहे. जे जे काही या महाविकास आघाडीत आहे त्या नेत्यांचे हात बळकट होणार आहे, त्या नेत्यांना ताकद मिळणार आहे की जे नेते इंडिया आघाडी करून हा देश वाचवायला निघालेले आहे, त्यांचा शिलेदार म्हणून माझ्यावर जबाबदारी येणार आहे आणि तुमचा जबाबदार खासदार म्हणून देखील आहे माझ्या जबाबदारी, आणि ती पार पाडण्याची क्षमता माझ्यात आहे. कोणी आणा माझ्यासमोर, ती पार पाडण्याची क्षमता माझ्यात आहे. कुठल्याही आता मी नेहमी सांगत आलेलो आहे की इथे डोळ्याला पट्ट्या बांधा, जेवढे उमेदवार आहेत त्यांच्या कोणते दुसरे आणा आणि माझ्या डोळ्याला पट्टी बांधा, त्यांच्या डोळ्याला पट्टी बांधा, आणि सामरतपासून तेलकुड गावापर्यंत 225 किलोमीटरच्या परिसरात कुठेही सोडून द्या, कुठेही सोडून द्या, कोणत्याही गावात सोडून द्या. आणि पट्टी सोडल्याबरोबर मी सांगल की कोणत्या गावात आलेलो आहे, इथली माणसं कोणती आहेत, कोणते कार्यकर्ते आहेत, त्या गावाच्या सीमा काय आहेत. हा मतदारसंघ 225 किलोमीटरचा लहानपणापासून आज हजारो वेळा हजारो वेळा आम्ही पाय पिंजलेला आहे, नोकरीच्या निमित्तानं हिंडलेला आहे, खासदारकीच्या निमित्तानं भ्रमण केलेलं आहे, मला सारं माहिती आहे. पण दुसऱ्याला कुठलाही पट्टी सोडल्यावर सांगता येणार नाही. आज ज्यांना गावाची नावं माहीत नाहीत ते काय सांगणार? मुंबईहून येणार आणि कारभार करणार, अशांना आता निवडून द्यायचं का? हाही गंभीरपणे विचार केला पाहिजे आणि तुम्हाला सांगितलं पाहिजे म्हणून सांगितलेलं आहे. आणि म्हणून मित्रांनो, याचं भान ठेवा, या विचारांचं भान ठेवा, या गोष्टीचं ध्यान ठेवा आणि येणाऱ्या 13 तारखेला आपल्या माणसाला दिल्लीला पाठवण्यासाठी गावागावात प्रयत्न करा. सगळ्या सोयऱ्यांना सांगा, नातेवाईकांना सांगा. दुसरंही जिथे जिथे प्रबळ उमेदवार आहेत त्यांची मतं कमी व्हावीत म्हणून प्रयत्न केले जातात, फसवे असे उमेदवार उभे केले जातात.
की त्यांचा या मतदारसंघाशी काही संबंध नाही. त्या मतं त्यांना म्हणतात पक्षाच्या नावाने, त्यांना मतं देणार का? देणाऱ्याला देऊ देणार का? त्यांनाही सांगितलं पाहिजे, मत तुझं वाया जाणार नाही, हे मत तू वाया घालू नको, हे सांगायचं काम करा. बस 13 तारखेला दिवसभर तुम्ही सारं मतदान करून घ्या. काही म्हणतील जाऊ द्या, काही म्हणतील कंटाळा आला, काही म्हणतील आजारी नाही, तिथं ये त्याला घेऊन जायचं आहे, कसंही न्या, सायकलवर न्या, मोटरसायकलवर न्या, हात धरून न्या, माझ्यासाठी एवढं कष्ट करा फक्त 8 दिवस. पण पुढच्या साऱ्या तुमच्या विकासासाठी, आदिवासी बांधवांच्या प्रगतीसाठी, या आदिवासी पट्ट्यातील सर्व सर्व गोष्टी करण्यासाठी जेवढे काही प्रश्न, मी काही सारे एका दमात नाही, पण टप्प्या टप्प्याने सोडवणारा माणूस आहे, सोडवणारच म्हणून लावतो तुम्हाला. किती त्याच्यामध्ये क्लिष्टपणा असू द्या, ते सोडवण्यासाठी, भविष्याच्यासाठी, भविष्यातल्या साऱ्या गोष्टीसाठी हा आपला माणूस सदैव आपल्या बरोबर राहील, हा तुम्हाला निर्वाणीचा शब्द देतो. आणि शेवटच्या श्वासापर्यंत फक्त एकच विचार करेल, या मतदारसंघाचा उत्कर्ष, माझ्या आदिवासी बांधवाचा उत्कर्ष, आणि हे भान ठेवूनच मी जगेल आणि तुमचे भान ठेवूनच मी तुमचं सारं या विकासाचं काम करेल. हा तुम्हाला निर्वाणीचा शब्द या दिवशी देतो. हा शब्द देखील लक्षात ठेवा आणि शेवटच्या श्वासापर्यंत हा शब्द जपून तुम्ही ठेवा, मी ठेवेल आणि त्याचप्रमाणे आपण वागू, हे तुम्हाला सांगतो आणि थांबतो. जय हिंद.